नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवडचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या जमिनीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. काळभैरवनाथ देवस्थानची जमीन, या जमिनीवरती सासवड शहरातील एका कुटुंबाचा अनधिकृत ताबा आहे असा सध्या चर्चेचा मुद्दा बनलेला आहे. याबाबतीत देवस्थानतर्फे न्यायालयात देखील दाद मागण्यात आलेली आहे. याबाबतीत या देवस्थानच्या जमिनीशी संबंधित असणारा गुरव समाज आणि या गुरव समाजाचे जे प्रतिनिधी आहेत किंवा या देवस्थानचे पुजारी जे आहेत, ज्यांच्याकडे परंपरागत सासवडचं जे ग्रामदैवत आहे या सर्व श्री काळभैरवनाथ देवाची ही जी सेवा आहे ही परंपरागत आहे आणि ही जी देवस्थानची जमीन आहे या जमिनीशी सर्वात निकटचा संबंध जो आहे तो या गुरव समाजाचा आहे. या समाजाचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण ऐकणार आहोत की नेमकं या देवस्थानच्या जमिनीच्या संदर्भात काय आत्ता स्थिती आहे, या बाबतीतलं जे अतिक्रमण आहे या बाबतीत न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे, तो निकाल काय आहे आणि या बाबतीत पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप यांनी देखील एक प्रस्ताव संबंधित कुटुंबाला ठेवलेला होता, तर त्या प्रस्तावाबाबतीत आपण जाणून घेणार आहोत की नेमकं ह्या संपूर्ण देवस्थानच्या जमिनीच्या प्रकरणाची पार्श्वभूमी व आत्ता या प्रकरणाबाबत काय अपडेट आहेत.
कालाष्टमीच्या उत्सवा दिवशी सर्वच ग्रामस्थ भैरवनाथांच्या दर्शनाला येत असतात आणि त्यानिमित्ताने आमदार साहेबसुद्धा आलेले होते, संजयराव. आणि मंदिरात आपली सहज चर्चा निघाली असताना किंवा टकले, दीपकराव टकले हे नगराध्यक्षपदाला इच्छुक आहेत. अर्थात ते सध्या शिवसेनेचं काम करतायत आणि त्यामुळं त्या पक्षाच्या वतीनं त्यांना ते तिकीट अपेक्षित आहे. ही गोष्ट काळभैरवनाथ ट्रस्टमधल्या काही कार्यकर्त्यांना समजली आणि त्या निमित्तानं त्यांनी कार्यकर्त्यांनी संजयरावांच्या कानावर ही गोष्ट घातली. तेव्हा संजयराव म्हणले त्यांची ती इच्छा आपण पूर्ण करू शकतो, जरी ते आपल्या पक्षात नसले तरी महायुतीमध्ये त्यांचा पक्ष आपल्याबरोबर आहे, म्हणून आपण त्यांच्यासाठी मन मोठं करायला तयार आहोत. आणि भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदाची निवडणूक स्वतःच्या उमेदवाराला उभे करून लढवण्याचा निर्णय घेतलेला असताना सुद्धा संजयराव म्हणले आपण आपल्या भैरवनाथाच्या मंदिराची जी जमीन आहे ही जर टकले कुटुंब, दीपकराव असतील किंवा त्यांचे बंधू बबनराव असतील, हेच दोघं निर्णय घेणारे आहेत मुख्यत्वे करून, तर या दोघांनी निर्णय घ्यावा किंवा आम्ही त्यांच्यासाठी हे नगराध्यक्षपद भारतीय जनता पक्षाकडं असूनसुद्धा, म्हणजे लढवण्याची इच्छा असूनसुद्धा आम्ही शिवसेनेचे उमेदवार असलेले हे दीपकराव टकले यांना ही संधी देऊ शकतो. त्यांनी त्याचा विचार करावा आणि जेणेकरून या भैरवनाथाची जी ग्रामस्थांची इच्छा आहे ती पूर्ण करावी आणि आपली जी जमीन तुम्ही त्या ठिकाणी कब्जा करून ठेवलेली आहे ती पुजाऱ्यांच्या हवाली करावी. आणि पुजाऱ्यांचं त्या ठिकाणी जो अन्याय झालेला आहे गेल्या 60 वर्ष, त्यांना कसलंही एक रुपयाचं सुद्धा उत्पन्न प्राप्त झालेलं नाही. आणि वास्तविक टकले आता डिफॉल्टर पण ठरलेले आहेत, कारण त्यांना ही अर्धलीचं उत्पन्न देणं कायद्याने बंधनकारक असूनसुद्धा ते त्यांनी बंद केलेलं आहे आणि त्यामुळं ते कायद्याने सुद्धा ते डिफॉल्टर झालेले आहेत. तरीसुद्धा त्यांना जे ऑफर संजय रावांनी दिली होती त्याच्यावर त्यांनी म्हणले मी विचार करून सांगतो, परंतु ते काय अद्याप त्या ठिकाणी ऑपरेट झालेले नाही आहेत. आणि नंतर मग निवडणुकीचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे सुरू झालेला आहे, परंतु अद्यापसुद्धा त्यांना पश्चाताप झाल्याची कुठली लक्षणं दिसत नाहीत. आणि आपल्या ग्रामदैवताची जी जमीन आहे ही गरीब पुजाऱ्यांना देऊन आपण त्याच्यातून एक चांगलं पुण्यकर्म करावं असं त्यांना बुद्धी नाही आहे. आणि पुजाऱ्यांना तर ते जुमानतच नाही आहेत, परंतु ग्रामस्थांना सुद्धा ते जुमानायला तयार नाहीत. संजय रावांनी जी ऑफर दिली मनावर दगड ठेवून, ती सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली नाही. असे निबरगठ्ठ असलेले आणि धर्माला भीत नाहीत, समाजाला भीत नाहीत, गावाला भीत नाहीत आणि हे लोक उजळ माथ्याने या ठिकाणी आज निवडणुकीला उतरलेले आहेत. तरी मी या ठिकाणी ग्रामस्थांना किंवा त्यांच्या मतदारसंघात येणाऱ्या मतदारांना असं आवाहन करतो पुजाऱ्यांच्या वतीनं की जो गावाला मानत नाही, देवाला मानत नाही, धर्माला मानत नाही, अशा व्यक्तीला नगरपालिकेत निवडून जायचा काय अधिकार आहे, असा विचार मतदारांनी केला पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीत संपूर्णपणे त्यांचं डिपॉझिट जप्त केलं पाहिजे, ह्या मताचा आहे मी. तो आयत्या वेळेस त्यांना नेहमीच असं हायकोर्टाचा आधार घ्यायची सवय. मागच्या प्रकरणात सुद्धा एकदा त्यांनी आपल्या कलेक्टरांनी पुणे जिल्ह्याच्या या जमिनीचा ताबा देण्याचा निर्णय केला होता. पार तलाठ्यांपर्यंत त्याची ऑर्डर आली होती आणि हे टकले कुटुंबियाला समजताच त्यांनी हायकोर्टात धावा घेतला. त्याप्रमाणे आत्तासुद्धा त्यांनी तो प्रयोग करून पाहिला आणि ग्रामस्थांनी त्यात जो भाग घेतलेला आहे हा कुठं तर रोखला जावा आणि पुजारी एकाकी पडावेत या भावनेने त्यांनी ते हायकोर्टात धाव घेतलेली आहे. परंतु हायकोर्टाने ग्रामस्थ आणि पुजाऱ्यांच्या भावनेचा विचार करून त्या ठिकाणी त्यांनी जो दाखल केलेला अर्ज आहे तो त्या ठिकाणी फेटाळलेला आहे आणि ती केस त्या ठिकाणी कोर्टातून बाजूला केलेली आहे.
की आमच्या घरीमध्ये काही गावातले उमेदवार, प्रतिष्ठित लोक जे संभाव्य होते ते माझ्या घरी आले. बोलता बोलता त्यांचा एकमेकाचा विषय झाला की बाबा असं असं चाललंय, काय चाललंय. त्या परत पार्टीचे लोक एकमेकाशी मित्रत्वाचा प्राण असल्यामुळं आमच्या ट्रस्टीचे अध्यक्ष कारभारी यांनी त्यांना विचारलं बाबा की बाबा काय प्रस्ताव आहे, काय नाही, तुम्ही त्यांच्याशी बोलता का नाही बोलता. तर ते म्हणले मी याविषयी त्यांच्याशी काही बोलत नाही, त्यांचा आमचा मित्रपणा आहे पण आम्ही काही बोलत नाही. बोलता बोलता सहज गावातील एक दोन जण म्हणले की त्यांना नगराध्यक्ष व्हायचे. मग त्याच वेळेस नगराध्यक्ष व्हायचं म्हणलं तर त्याच दिवशी त्याच वेळी माजी आमदार संजयजी जगताप यांनी लगेच प्रस्ताव मांडला की ते जर नगराध्यक्ष होत असतील तर त्यांना मी बिनशर्त पाठिंबा देतो, त्यांच्या विरोधात कुणी उभा राहणार नाही, गावाने सुद्धा एकमुखी त्यांना पाठिंबा देतो. पण त्यांनी असा मांडला की नगराध्यक्षपद टकले कुटुंबांना, दीपकराव टकले यांना आम्ही बहाल करत आहोत, असा आमच्या घरी प्रस्ताव झाला. त्यांना ठरलं की त्यांना इथं बोलून घ्या मंदिरात, आपण त्यांचा प्रस्ताव मांडू, त्यांना सांगू. म्हणून आमदारांनी फार मोठं मन दाखवलं, त्यांना प्रस्ताव सादर केला, फार मोठा मनावर त्यांनी दगड ठेवला मोठा, संपूर्ण सत्ताच त्यांच्या ताब्यात द्यायला तयार झालते, पण नाही, पण ज्या अर्थी ते पुढे आले नाही त्या अर्थी त्यांनी तो प्रस्ताव मान्य केला नाही, असं त्यातनं अर्थ होतो.
त्या दिवशी त्यांनी ऑफर दिली होती की संजय जगतापनी टकलेंना की बिनविरोध तुम्हाला नगराध्यक्ष करतो, परंतु त्यांनी ते मान्य केलेलं नाही आहे आणि त्यानंतर त्यांनी अपील केलं जमिनीचं, तर ते फेटाळून लावलेलं आहे. परंतु इतक्या वर्ष गुरव समाज हा लढतो तरी त्यांनी दाद दिलेलं नाही, म्हणून गुरव समाजाने गावकऱ्यांना मध्यस्थी घातलं तर त्यांनाही ते दाद देत नाही. म्हणजे आम्ही न्याय द्यायला जायचं कुठं, हा प्रश्न पडलेलाच आहे आम्हाला. पण ही जमीन त्यांनी सोडून द्यावी हाच विनंती आहे आम्हाला.
ज्या देवस्थानच्या म्हणजे जन्मोत्सवाच्या दिवशी त्यांना ऑफर केली होती टकले कुटुंबियांना. माजी आमदार संजयजी जगताप यांनी नगराध्यक्षपद देतो बिनविरोध, पण ते आमदार म्हणजे नगराध्यक्ष होण्यासाठी ते लायकच नाही आहेत ना. आमची जमीन आहे ही, आमच्या हक्काची जमीन आहे, आम्ही त्यासाठी लढलंच पाहिजे ना. हा, मग त्यांनी त्यासाठी की तुम्ही सगळ्या गावकऱ्यांच्या समोर सांगितले त्यांनी की म्हणजे समूह प्रमाणे की ही जमीन आहे, तुम्ही गुरुवांना देऊन टाका, त्यांची त्यांना देवस्थानची जमीन आहे त्यांना देऊन टाका तुम्ही ती, आणि फक्त तुम्हाला मी बिनविरोध नगराध्यक्ष पद देतो, तुम्हाला त्यासाठी लढायची पण गरज नाही, मतं मागायची पण गरज नाही आहे त्यासाठी तुम्हाला, ते तुम्ही करू शकता ना.
पण किती वेळ आणि आम्ही पण किती दिवस अशी वाट बघत बसायची? आमच्या पिढ्या गेल्यात अशा. ह्यासाठी आम्ही आल्यापासून बघतोय की सगळ्या आमच्या पिढ्या केसच आले की काय बघतो, केस चालली आहे कोर्टात. अरे काय केस, अरे किती दिवस आमची पिढी गेली, आता आमची पुढची येणारी पिढी, पुढच्या पिढीने पण हेच बघायचं का आमच्या की केस चालली, केस चालली, काय करायचं? आमची जमीन आम्हाला कधी मिळणार? हा, त्यासाठी आम्ही अजून लढत बसायचं का? बरं, आम्हाला असं बाहेर पण जाता येत नाही की आम्ही बाहेर कामाला जाऊ शकतो, करू शकतो, तेवढा आम्ही आमचा उदरनिर्वाह पण नाहीये. देवस्थान देवळं जे येतं मंदिरात आमच्या उत्पन्न, त्या थोड्याशा उत्पन्नात आम्ही भागवतोय. बरं, आमच्या मुलांचं अजून शिक्षण वगैरे सगळं व्हायचंय, त्यासाठी आम्ही काय करायचं? हा, आमच्या पुढच्या पिढीने काय करायचं? बरं, आमच्या घरात वयस्कर माणसं आहेत, ते पण आम्हाला तेच सांगतात की ही जमीन आहे, देवस्थानची जमीन आहे, की त्या जमिनीसाठी तुम्ही केस चालली आहे, अजून म्हणजे अजून झालाच नाही, निकालच लागला नाही. तर कोर्टाने पण सांगितलंय, उच्च न्यायालयाने सांगितलंय, पुण्यात IT commission तिथेही त्यांना सांगितलंय की तुमचं केस म्हणजे ह्यांना ही जमीन देवस्थानची जमीन ती सोडून द्या, पण ते सोडतच नाही आहेत. हा कुठला न्याय झाला? गुरुवांनी काय करायचं आम्ही? हा, आम्हाला नको का काही? आम्हाला हक्काची जमीन मिळाली पाहिजे बस, बाकीचं काही म्हणणं नाही आमचं. आणि ही लवकरात लवकर मिळाली पाहिजे. आमची ही सगळ्या गुरु लोकांच्याकडून आमची अपेक्षा आहे की आम्हाला गावकरी पण आमच्या सोबत आहे, सगळे सोबत आहे आमच्या, पण हा लढा आमच्या एकट्याचा नाही आहे, सगळ्या गावाचा लढा आहे. त्यासाठी सगळ्यांनी मिळून त्यांना आता इलेक्शनला उभे आहेत ते, तर त्यांना पाडा, बस एवढंच म्हणणं आहे आमचं. धन्यवाद.
काळभैरवनाथ अष्टमी दिवशी त्यांना ऑफर दिली ती संजय जगतापनी टकल्यांना की तुम्ही जमीन सोडा आणि तुम्हाला नगराध्यक्षपद देतो, बिनविरोध देतो. पण त्यांनी काही त्यासाठी प्रतिसाद दिला नाही, सांगितलं पण नाही काय, आणि परत उभे राहिलेत. म्हणजे कोणत्या ह्यानी उभे राहिलेत ते, त्यांना मत दिलं पाहिजे का? नाही दिलं पाहिजे, नाही निवडून आले पाहिजेत ते. कोणत्या हिशोबाने ते निवडून येणार आणि मत द्यायचं त्यांना? नाही दिलं पाहिजे त्यांना. आमची जमीन आम्हाला देत नाही तो, ते निवडून येणार पण नाहीत आणि आणणार पण नाहीत. भैरवनाथ बघून घेतील त्यांच्याकडे.
माझं नाव हेमा प्रशांत भैरवकर, नाथसाहेबांचे चांगभले. मी पुजारी आहे. मी असं म्हणणार नाही, मी स्वतः पुजारी आहे, माझं कुटुंब पुजारी आहे. माझी पूर्णपणे जेवढी स्वतःची जी इन्कम म्हणा, मी स्वतः कमवते, मंदिरात थांबते. असं मी म्हणत नाही की तुम्ही मला पूर्णपणे ती द्या, पण निदान माझी मला तरी द्या.
तुमचे तुम्हाला घ्या, मान्य आहे. देवा पृथ्वी तलावरती एवढं देवाची आम्ही पूजा करतो, आम्ही शब्दाने म्हणजे बाकीचे कोणी सोडाच, प्रत्येक महाराष्ट्रात जातो मी, प्रत्येक गावात जा, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गुरुवांना ग्रामस्थांनी जी जमीन देऊ केलेली आहे ती त्यांच्या स्वरूपाला काहीतरी मिळकत म्हणून त्यांची काहीतरी दक्षिणा म्हणून ती जमीन आहे, ती कोणाचीही नाही आहे. आत्तापर्यंत यांनी कसली केली आणि तीही गुंडगिरी करून केली. मी एवढंच म्हणल, देवा आहे, आप तेज अग्नी वायू या पृथ्वी तलावरती स्वयंभू आहेत. जसे आम्ही अनुभवतो तसे तेही अनुभवतात. कुठेतरी रावणाचा किती अहंकार होता, तो कुणीतरी खत्म केला, त्याच्याकरता पवनाने जन्म घेतला, तो हनुमान जिवंत आहे. आज यांना पण कुठेतरी आहे, तो तो समोर दिसतोय, पण यांनी कबूल नाही केला. मी एवढंच म्हणे, काही एवढे माझे पूर्ण सगळ्या माझ्या समाजाने सांगितलं, माझे दीर आहेत, माझे मिस्टर आहेत, माझ्या जावा आहेत, आम्ही एवढे इतके दिवस खटाटोपीने करतोय, काहीतरी आम्ही म्हणत नाही त्यांना, काही वाईट शब्द बोलायचे नाही आहेत. एवढंच मी म्हणन की त्यांनी सढळ हाताने देवाच्या दारामध्ये ती स्वीकृत होऊन येऊन द्यावी. संजय सरांनी स्वतः येऊन त्यांना ऑफर दिलेली आहे की टकले कुटुंबियांना जे उभे राहिलेत त्यांनाच सांगितले की स्वतः मी बिनविरोध तुम्हाला सगळ्यांसमतीने तुम्हाला मी नगराध्यक्ष पद देतो, पण ते त्यांनी स्वीकारलं नाही. त्यांना निरोप दिला, तिथं मीच होते, त्यांनाच पाण्याची बॉटल मीच स्वतः दिलेली आहे, तेवढा मान मी ठेवलाय त्यांचा. त्यांनी एवढा निरोप त्यांनी दिला स्वतः. तिथून मी नंतर आले, त्यांना सांगितलं मी घरच्यांना सांगतो आणि मग घरी विचार करून तुम्हाला निर्णय सांगतो. आज तर काय त्यांनी काही निरोप दिलेला नाही.
त्यादिवशी आमचे लाडके आमदार माननीय संजय जगताप सर यांनी दीपक टकल्यांना ऑफर केली होती, तुम्ही देवस्थान जमीन देवस्थानाला परत देऊन टाका, तुम्हाला मी नगरपरिषदाची ऑफर देतो, बिनविरोध निवडून देतो, तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण येत नाही, तुम्ही देवस्थानचं जमीन आत्ताच्या आत्ता देवस्थानाला देऊन टाका, असे बोलले होते भैरव देवळा मंदिरासमोर. त्यावेळेस चंदू गिरमे होते, मोहन आप्पा जगताप होते, त्यांनी पण त्याला आग्रह केला, त्यांनी काय <clears throat> म्हणले सांगतो, त्यांनी आत्तापर्यंत अजून काही सांगितलंच नाही आम्हाला.
बबनराव गुरव
आता ही जमीन भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या नावे आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे भैरवनाथ देवस्थानच्या नावे असणाऱ्या जमिनीत आम्हालाही या जमिनीत हक्क नाही कुठल्या कुठल्या गोष्टीचा. जोपर्यंत आम्ही पूजा अर्चा करतो तोपर्यंत आमच्या पोटाला पुष्कळ मिळतं. ह्या दृष्टिकोनातून ही जमीन आहे. वस्तुस्थिती कशी आहे की ह्या जमिनी जर आमच्या पोटासाठी जर असतील किंवा देवस्थानच्या काही व्यवस्थेबद्दल जर असतील आणि त्या दृष्टिकोनातून ह्यांनी जर इथं अधिकार जर ठेवायचं म्हटलं तर त्याचं ते शक्य आहे का?
भैरवनाथ जन्मोत्सव होता त्यावेळेस आपले संजयजी जगताप यांनी त्यांना अध्यक्षपदाची ऑफर दिली टकल्यांना, दीपक टकल्यांना. तर त्यांनी काय टकल्यांना, दीपक टकल्यांना, तर त्यांनी काय ती स्वीकारली नाही अध्यक्षपदाचे, नगराध्यक्षपदाचे. पण त्यांनी न स्वीकारल्यामुळं त्यांनी काहीच पुढं काय बोलले नाही. ते म्हणले विचार करून सांगतो. त्यांनी तिथनं पुढं काहीच बोललेले नाहीत. गुरु समाजाची भूमिका आमची, आम्हाला जमीन मिळाली की आमचं उदरनिर्वाह निर्वाह त्याच्यावरच आहे. पण आज किती वर्ष, 60 वर्ष झाले ते अजून ते येणार आम्हाला काहीच. त्यामुळं आमची आम्हाला जमीन मिळावी हीच इच्छा आहे आमची, बाकी काय नाही.